नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया विदर्भ स्पेशल येसर किंवा येसूर मसाला. अगदी येसवार मसालासुद्धा याला म्हटलं जातं. विदर्भामध्ये हा मसाला प्रसिद्ध आहे. आपण ज्या रस्सा भाज्या करतो त्या रस्सा भाज्यांना दाटसरपणा येण्यासाठी ह्या मसाल्याचा वापर केला जातो. उन्हाळ्यामध्ये भाज्यांचं प्रमाण कमी असेल, अगदी पावसाळ्यामध्ये भाज्यांचं प्रमाण कमी असेल, अशा वेळेला फक्त ह्या मसाल्याचा वापर करून आमटी केली जाते. जशी आपण पुरणपोळ्याची कटाची आमटी करतो तशीच या मसाल्याचीही फक्त आमटी केली जाते. आणि जेव्हा आपण रस्सा भाज्यांना हा मसाला घालून रस्सा भाजी करतो, भन्नाट चवीची अप्रतिम चवीची भाजी लागते आणि भाजीला भरपूर दाटसरपणा येतो. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. एक मोठी वाटी भरून मी बाजरी घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी चणाडाळ घेतली, पाव वाटी तांदूळ घेतलेत, एक चमचा धणे, एक चमचा बडीशेप, एक चमचा तीळ आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. खड्या मसाल्यामध्ये दगडफूल 2 तमालपत्री घेतलीत आपण, दालचिनी 2 ते 3 घेतली, 4 लवंगा घेतलेल्या आहेत, 7 ते 8 मिरी दाणे घेतलेत आणि एक हिरवा वेलदोडा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार इथं गरम मसाले तुम्ही कमी जास्ती करू शकता. 2 बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. कढई छान तापली आपली आणि गरम झाले आणि गरम झालेल्या कढईमध्ये आपण बाजरी घेऊया. ही बाजरी मसाल्याला मी जेव्हा घेतलं, प्रमाण घेतलं, त्याच्या आधी सुती कपड्याने मी व्यवस्थित पुसून घेतली. बाजरीला धूळ असते किंवा पावडर लावलेली असते, तर ती सुती कपड्याने छान ही धान्य पुसून घ्या तुम्ही आणि मग मसाल्यासाठी आपल्याला वापरायचे आहेत. हे पाहता ही बाजरी आहे, ही छान अशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे. म्हणजे बाजरीच्या जेव्हा आपण भाजतो बाजरी मंद गॅसवरती आपण भाजायची बाजरी, तर त्यावेळेस त्याच्या लाह्या फुटल्या जातात. मी तुम्हाला दाखवते. आणि लाह्या फुटू लागल्या की आपण बाजरी काढून घ्यायची. एक 4 ते 5 मिनिटासाठी बाजरी आपण भाजून घ्यायची. हे पहा, इथं तुम्हाला दिसत असेल बाजरीच्या लाह्या फुटायला लागलेल्या आहेत. आणि जेव्हा हे खमंग खरपूस आपण ही धान्य भाजून घेतो तेव्हा हा मसाला छान टिकतो, मसाल्याला जाळी लागत नाही किंवा कीड लागत नाही. आणि हा मसाला जास्ती करून ठेवायचा नाही आपल्याला, फक्त एक एक महिन्यासाठी करायचा आहे. जसा आपण कांदा लसूण मसाला 1 महिन्यासाठी करून ठेवतो तसा हाही मसाला 1 महिन्यासाठी करून ठेवायचा, जास्ती करायचा नाहीये. आणि हे पहा, आता बाजरी मी काढून घेते. तुम्हाला दिसत असेल बाजरीच्या लाह्या फुटत आहेत. आणि अशा प्रकारे बाजरी आपली भाजून झाली. आता आपण काढून घेऊया. जेवढे आपण हे धान्य खरपूस भाजून घेणार तेवढा आपला मसाला चवीलाही छान होतो.
आता आपण चणा डाळ भाजून घेऊया. चणा डाळीच्या ठिकाणी तुम्ही फुटाण्याची डाळही वापरू शकता, पण फुटाण्याची डाळ भाजून घेऊ नका. हे पहा, आता अर्धी वाटी चणा डाळ, ज्या वाटीने मी बाजरी घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे मी. काही ठिकाणी याच्यामध्ये गहू घेतले जातात, मुगाची डाळ घेतली जाते, पण इथं मी आज तीनच धान्य घेतलेले आहेत आणि तीन धान्यापासून आज येसर मसाला आपण बनवत आहोत. छान चवीचा हा मसाला होतो. व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्यांना जेव्हा व्हेज आपण रस्सा भाजी करतो, नॉनव्हेजची रस्सा भाजी करतो, त्याच्यासाठी हा छान मसाला वापरला जातो. डाळ भाजून झाली आपली, आता तांदूळ भाजून घेऊया आपण. आणि सगळं मीडियम गॅस, मंद गॅसवरती आपल्याला भाजायचं आहे. गॅस फास्ट ठेवू नका, धान्य कच्ची नाही राहायला पाहिजेत, हे धान्य व्यवस्थित भाजले जायला पाहिजेत, कारण या मसाल्याचा वापर आपण तेलामध्ये करत नाही. जेव्हा आपला पूर्ण भाजी होते तेव्हा हा मसाला वरच्या बाजूने चमच्याने भाजीमध्ये, रस्सा भाजीमध्ये चमच्याने वापर केला जातो. हे पहा, आता तांदळाचंही छान फुलून आलेले आहेत तांदूळ आपले. आणि आता तांदूळही आपण काढून घेऊया. आता गरम मसाला आपण भाजून घेऊया. गरम मसाल्याचं प्रमाण या मसाल्याला कमी लागतं, म्हणजे जेवढे आपण धान्य घेतो त्याच्यापेक्षा गरम मसाल्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. आणि जेव्हा आपल्या भाज्यांना दाटसरपणा येतो तेव्हा ही बाजरी आणि आपण जे चणा डाळ तांदूळ घेतलेला आहे त्याच्यामुळे आपल्या भाज्यांना छान दाटसरपणा येतो आणि भाज्या चवीलाही छान लागतात. आता इथं मी धणे, बडीशेप, तीळ घेतलेले आहेत आणि जिरं घेतलेले आहे, तेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कोणताही मसाला इथं आपल्याला कच्चा ठेवायचा नाहीये, छानपैकी मसाले भाजून घेऊनच आपण हे मिक्सरला बारीक करणार आहे. आणि लक्षात ठेवा, अगदी 6 महिने 4 महिने साठवणीचा हा मसाला करायचा नाही आपल्याला, एकेका महिन्यासाठी आपण करत जायचं. एक महिनाभर हा मसाला छान असा ताजा आणि चवदार राहतो. आता आपण गरम मसाले भाजून घेऊया. 2 बेडगी मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला याच्यामध्ये गरम मसाल्यामध्ये. आणि गरम मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं कमी जास्ती करू शकता. आता इथं मी जे प्रमाण घेतलंय हे एक 4-5 लवंगा घेतलेल्या आहेत, 5-6 मिरी दाणे घेतलेत, एक तमालपत्र घेतलेलं आहे, दगडफूल 1 चमचा घेतलाय मी आणि दालचिनीचे एक 2 ते 3 तुकडे घेतलेले आहेत. इथं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गरम मसाले घेऊ शकता, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही वाढवू शकता. जायपत्री घ्या, अगदी तुम्हाला पाहिजे असतील असे मसाले घ्या, चक्रीफूल घ्या, काळी वेलची घ्या. 2 बेडगी मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि हाही मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला छान आणि काढून घेऊया आपण.
छान असा एखाद्या लोखंडी भांडं जर तुमच्याकडे असेल, तवा असेल किंवा लोखंडी कढई असेल तर त्याच्यामध्ये हे मसाले भाजून घ्या. छान मसाले भाजले जातात, म्हणजे कच्चे राहत नाहीत. लोखंडी भांड्यामध्ये जेव्हा आपण मसाले भाजून घेतो आणि बारीक गॅस करायचा, मंद गॅस करायचा आणि मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. आता काढून घेऊया आपण. हे पहा, आता सगळे मसाले आपले भाजून झालेत. आता याच्यामध्ये मी अख्खी हळद घेतलेली आहे. एक छोटंसं हळकुंड घेतलं आहे मी, अख्ख्या हळदीचं छोटंसं एक हळकुंड घेतलं आहे आणि त्याचे तुकडे केलेले आहेत. हे पहा, फोडून घेतले मी ते आणि तेही छान मी असं गरम करते. हळकुंड ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या मंडळी, पण मला असं वाटलं की थोडंसं घेतलं तर आपल्या मसाल्याला कलर येईल. जेव्हा आपण मसाला भाजीसाठी वापरणार तेव्हा छान असा हळदीचा कलर आपल्या मसाल्याला येईल. हे हळकुंडही आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. अगदी तुम्ही हळकुंड नाही वापरलं तिथं तर हळदीचा पावडरचा वापर करू शकता, पण हळद पावडर ही मसाल्यामध्ये तशीच घ्यायची, भाजून घेऊ नका हळद पावडर. आता हे हळकुंडही आपण काढून घेऊया. छान भाजून झालंय, मंद गॅसवरती आपण भाजतोय. व्यवस्थित हळकुंड भाजलं गेलं की आपल्या मसाल्यामध्ये छान बारीक होतं हे. आणि हा जो मसाला आहे तो कोणत्याही प्रकारच्या रस्सा भाज्यांना तुम्ही वापरून पहा, अगदी दाटसरपणा येतो आणि भाज्या चवीलाही छान होतात. अगदी विदर्भामध्ये किंवा आपल्या इकडेही लग्न समारंभामध्ये या मसाल्याचा वापर केला जातो. जेव्हा जास्ती प्रमाणात रस्सा भाज्या असतात त्यावेळेस त्या रस्सा भाज्यांना दाटसरपणा येण्यासाठी या मसाल्याचा वापर केला जातो. आता हे थंड होऊन देऊया आपण. हे मिश्रण थंड झालं की आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हे पहा, आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे थोडंसं मीठ घेऊया. खडे मीठ घेतलेलं आहे मी, एक छोटा आपला जो चमचा असतो पोहे खायचा चमचा, त्याने घेतलेला आहे. आणि इथं मिक्सरचं भांडं जे आहे हे मसाल्याचं भांडं आपण वापरायचं आहे. जे मधलं भांडं असतं आपलं, आपण जे ड्राय मसाले त्याच्यामध्ये बारीक करतो ते भांडं घ्यायचे. आणि अशा प्रकारे हे पहा, छान अशी आपली पावडर झालेली आहे मसाल्याची. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चाळणीने चाळूनही हा मसाला घेऊ शकता, पण माझा इतका व्यवस्थित बारीक झालेला आहे की याला गरज नाही आहे चाळणीने चाळायची. आणि अशा प्रकारे येसर किंवा येसूर मसाला आपला तयार आहे.
करून पहा, याच्या भाज्या करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि या मसाल्यामध्ये तुम्ही नॉनव्हेजच्या भाज्या करा, अप्रतिम चवीच्या भन्नाट चवीच्या भाज्या होतात. अगदी व्हेज भाजीसुद्धा तुम्ही रस्सा भाजी या मसाल्यामध्ये करा. भाजीला काही नसेल तर या मसाल्याची आमटी करा, सुंदर आमटी होते आणि छान चवीला होते. आणि अशा प्रकारे विदर्भ स्पेशल आपला येसर मसाला तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.